मित्रांनो, उन्हाळा आला की आपल्या त्वचेची काळजी घ्यावीच लागते, नाही ना? उष्णता, घाम आणि धूळ यामुळे होणारा चेहरा निस्तेज पडतो, मुरूम येतात आणि त्वचा कोरडी पडते. पण काळजी करू नका, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे उन्हाळ्यात चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची, जेणेकरून तुमची स्वतः नि त्वचा ही निरोगी व चमकदार राहील. चला तर सुरू करूया. उन्हाळ्यात त्वचेला अनेक समस्या समोर जावं लागतं. पहिली म्हणजे सूर्याची तीव्र किरणे, ज्यामुळे सनबर्न आणि टॅनिंग होतात. दुसरं, घामामुळे त्वचेचे छिद्र बंद होऊन मुरूम आणि ब्लॅक हेड्स वाढतात. आणि तिसरं, उष्णतेमुळे त्वचा डिहायड्रेटेड होऊन कोरडी व निस्तेज दिसते. या सगळ्यावर उपाय काय? चला तर पाहू. उन्हाळ्यात चेहरा वाचवण्यासाठी सनस्क्रीन हा तुमच्यासाठी बेस्ट उपाय राहील. एस पी एफ थर्टी किंवा त्याहूनही जास्त असलेल्या सनस्क्रीन निवडा. घराबाहेर पडण्यापूर्वी पंधरा मिनिटे आधी तुम्ही ते चेहऱ्यावर लावा आणि तीन चार तासांनी पुन्हा लावायला विसरू नका. घाम आणि धूळ यामुळे त्वचेची छिद्र बंद होतात. त्यामुळे दिवसातून दोनदा सकाळी किंवा रात्री माइल्ड फेसवॉशने चेहरा स्वच्छ करा. ऑइली स्किन असल्यास सॅलिसिलिक ॲसिड असलेला फेसवॉश वापरा. पुढचे पाहूयात. त्वचा हायड्रेटेड ठेवण्यासाठी दिवसभरात आठ ते दहा ग्लास पाणी प्या. तसंच हलकं जेल बेस्ड मॉइश्चर वापरा मॉइश्चरायझर वापरा, जे त्वचेला तेलकट न करता ओलावा देईल. ॲलोवेरा जेल हा उत्तम पर्याय आहे घरगुती, जर तुम्ही घरी करणार असाल तर. घरगुती उपाय पण खूप प्रभावी आहेत. उदाहरणार्थ, काकडीचे तुकडे चेहऱ्यावर ठेवा किंवा मुलतानी मातीचा फेस मास्क आठवड्यातून एकदा लावा. हे त्वचेला थंडावा देतं आणि टॅनिंगही कमी करतं. पुढचे पाहूयात, काही अतिरिक्त टिप्स बघूयात आपण सध्या. चेहरा स्वच्छ करताना जास्त स्क्रबिंग करू नका, त्यामुळे तुमची त्वचा खराब होऊ शकते. तसेच रात्री झोपण्यापूर्वी मेकअप काढायला विसरू नका. आणि हो, टोपी किंवा स्कार्फ वापरून सूर्यापासून रक्षण करा. बाहेर जाताना टोपी किंवा स्कार्फ वापरा. मित्रांनो, या सोप्या टिप्स फॉलो करून तुम्ही उन्हाळ्यातील तुमच्या चेहऱ्यावरची काळजी करू शकता आणि ग्लोईंग स्किन मिळवू शकता. तुम्ही कोणत्या प्रकारचा हा तुम्हाला कुठल्या प्रकारचा उपाय आवडला हे तुम्हाला नक्की सांगा. आणि हो, असेच उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. आणि जर काही तुम्हाला प्रश्न वगैरे विचारायचे असतील तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
काही चुका असतील तर त्या माझ्या पोटात घाला.